स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज सगळे पित्तळचे जे मूर्त्या होत्या, छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या स्वच्छ केल्या गौरीनी, मी नाही केल्या, कारण का मी बाकीची कामं करत बसली. आणि मग माझी पूजा पण होऊन गेली आणि पूजा झाल्यानंतर खूप प्रसन्न वाटते. मला फुलं नाही मिळाली, माझ्या गॅलरीत जेवढी होती झाडाला तेवढीच मी दोन चार होती तीच ठेवली.
तर तुम्ही बघितली असेल पूजा झाली, साफसफाई जे झाली आज मूर्त्यांची पण झाली. आणि आता गेलो तो बाजारात, बाजारातून आणला भाजीपाला. दाखवते तुम्हाला भाजीपाला. तर मार्केटमध्ये गेल्यानंतर ना असं वाटतं आपल्याला दोन तीनशे रुपयाचा भाजीपाला आता होत नाही, पाचशे साडेपाचशे रुपयाचा भाजीपालाही एकदम कमी. आलू कांदे लसणमध्येच तीनशे रुपये बसून जातात, आहे की नाही? दाखवते तुम्हाला. आणि आता हे सगळं मोकळं करते, यातला भाजीपाला निवडते, सगळं एकत्र झालं आहे त्यामुळे थोडंसं हवेशीर ठेवलं. थोडंसं काही की ओलं पण राहते ना, म्हणून जास्त भाजीपाला आणला नाही. तरी एवढाच भाजीपाला पाचशे ऐंशी रुपये पाव झाले लसूण, तीस रुपयाचे झाले आलू, दोन किलो कांदे, हेच अडीचशे दोनशेचं सांबार झाला तेवढा चाळीस रुपयाचा, आणि ते एकशे वीस रुपयाचे भेंडी आलू हे. तर असं तीन चारशे चारशे पाचशे रुपयाचा एवढासा भाजीपाला झाला. आता सगळा निवडते आणि <clears throat> बाकीचे जे काल जे शॉपिंग केली ते पण तुमच्याशी शेअर करते. सगळं पहिले व्यवस्थित ठेवून देते.
One hour later.
तर गौरीसाठी हे घेतला. हा जीन्स तिला मिळाला नाही, तिने खूप शोधला होता, पण आम्हाला पण इथं शोधावा लागला. आणि तिचा आवडीचा जसा तिला कपडा पाहिजे होता, तसं तिला डिझाईन पाहिजे होती, तशा तिला मिळाला. आणि तिचे बरेचसे दोन तीन जे टॉप होते सगळं पॅकिंग झाली होती तिची कपड्यांची, कारण का तिला उद्या जायचं आहे गावाला. तिची तब्येत नव्हती, नाही तर कालच जाणार होती, पण बरं नसल्यामुळे मग हे म्हणे थांबून जा. तर हे टॉप आहे वरचा आणि खूप रिजनेबल रेटमध्ये मिळालं. फक्त जीन्सच थोडासा आम्ही दुसऱ्याकडून दुकानातून घेतला होता म्हणून जीन्स महाग. टॉप तर छान मिळाले, अडीचशे तीनशे दोनशे या रेंजमध्येच टॉप मिळाले. आणि सगळे टॉप मी पहिलेच पॅक करून ठेवले होते तिने, कारण का गावाला जायचं, त्यामुळे जो वरतं तिनं घालायसाठी ठेवला तोच तुमच्याशी मी शेअर करत आहे. बाकीचे कपडे पॅकिंग करून ठेवले होते आधीच. तिचे टॉप छान तिला एक सॅटिनचा कपडा घेऊन दिला वन पीस तयार करायसाठी, छोटे छोटे कानातले, छोट्या छोट्या गोष्टी घेतल्या आहे जे तिला लागतात. तर इथं घेतलं. आता हे सानांसाठी टी शर्ट्स घेतले आहे. टी शर्ट्स पण खूप सुंदर आलं आहे मॉलमध्ये आणि याची क्वालिटी पण चांगली आहे. मी कपडा इतका स्मूथ राहतो आणि मुलांना वापरायला पण कम्फर्टेबल वाटते, पावसाळ्यात सुकतात पण लवकर असे कपडे. तर हे दोन टॉप घेतले, एक दोनशेचं आणि एक एकशे पंच्याहत्तरचं होतं. तर असे हे पण कमी रेंजमध्येच मिळाले आणि सगळ्यात छान मिळाले. माझे मला ड्रेस पण खूप आवडले. हा ड्रेस यांनी यांच्याच चॉईसनं घेतले कपडे. आणि एक शर्ट आहे, हे सा कबीरसाठी घेतलं. हे शर्ट पण खूप छान आहे, चेकचं, तरी साडेपाचशेला तरी चारशे नव्याण्णव किंवा साडेपाचशेच्या रेंजमध्येच आहे. याची कपडा पण छान आहे आणि ब्रँड आहे. ब्रँडची क्वालिटी ना खरंच खूप छान राहते. वॉशेबल आहे, केल्यानंतरसुद्धा, वॉश केल्यानंतरसुद्धा कलर नाही जात त्याचा. तर असेच मी कपडे घेतलेले आहे आणि खूप मस्त होतं. आता तुम्हाला दाखव, हे आदल्याच दिवशीच पाहून आले होते म्हणून मग चला म्हणे गौरी पण आली आहे, मुलांचं पण जे कपडे घ्या घेणं होऊन जाते आणि त्याच्यासोबत माझा पण फायदा होऊन गेला. मला पण दोन ड्रेस भेट घेऊन दिले यांनी आणि सगळ्या मुलांसाठी शॉपिंग केली. बरेच दिवस झाले होते मुलांना जे डेली यूजसाठी ट्युशनला जातात तर पाहिजे खराब होऊन जातात आणि मला व्हाईट कपडे इतके आवडतात. जसा मला दिसला हा कुर्ता खूप आवडला, यांनी यांना पण खूप आवडला. कपडा इतका सॉफ्ट आहे ना, मखमलीसारखा कपडा आहे. ही कुर्ती मला फक्त चारशे नव्याण्णवला मिळाली आणि याचा खालचा जो पॅन्ट आहे तो वेगळा घ्यावा लागला, त्याचा पण कपडा खूप छान आहे. तो मिळाला मला म्हणजे पूर्ण सेट झाला माझा सातशे रुपयाचा सिंगल सेट एक. आणि कपडा ओढणी तर राहतेच आपल्याकडे, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नव्हता. मला ड्रेस खूप आवडला हा, म्हणजे याचा कपडाच खूप आवडला, अंगाला असा चोपून राहतो आणि सॉफ्ट आहे. बघा पैजामा बघा किती छान आहे, पॅन्ट्स मला तसे ढिले आवडतात, त्याच्यामुळं मी लॅगिंग सहसा टाळते, पण हा पॅन्ट होता त्याच्यामुळं मग छान वाटला तर घेतला. दुसरा ड्रेस हा आहे, हा पण खूप छान आहे. नायरा पॅटर्न आहे. नायरा पॅटर्नमध्ये याचा कपडा ना इतका मखमलासारखा होता, सॉफ्ट होता ना, रेंजच्या मानाने. जसं मी आता तुम्हाला माहिती आहे कपडे आणते तर मला कपड्याची क्वालिटी समजते आणि ब्रँड होतं, ब्रँडेड होता हा. हे पण कुर्ती, त्याच्यामुळे याचा कपडा खूप छान होता. हा पण मला सहाशे नव्याण्णवला पडला, म्हणजे पूर्ण सेट होता आणि खूप सुंदर होता. आता दोन्ही ड्रेस यांनी मला घेऊन दिले सगळ्यांनाच, पण त्यांनी स्वतःसाठी काहीच नाही घेतलं.
तर आता तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये दाखवलं, जेव्हा वेअर करेन तेव्हा दाखवेल. आणि नक्कीच मॉलमध्ये जा, छान सेल लागली आहे. असं नाही का सेलमध्ये ना लोकल दुकानात सेल लागेल तर तुम्हाला डॅ डॅमेज माल भरपूर राहतो त्याच्यामध्ये. पण ब्रँडेड वस्तूचा जेव्हा सेल लागतो ना तेव्हा ते कपडा आपल्याला तिथं खोलून बघतो आपण, दुकानामध्ये इतकं बघायला मिळत नाही आपल्याला. मी सहसा सेलमधले कपडे घेत नाही, पण आता पोरांसाठी जेव्हा घ्यायला गेलं तर मला तिथं पूर्ण खोलून दाखवलेले होते, त्याच्यामुळे मी घेतलं नाही. तर तसे घेत नाही, कारण का बरेचदा डॅमेज निघतात. म्हणून सेलमध्ये जुन्या पुराण्या असतात, त्याने कपडा पण इतडतो. तर मला कपडा मी स्वतः विकते, त्याच्यामुळे मला कपड्याची क्वालिटी माहीत आहे, कोणचा चांगला कोणचा नाही. त्यामुळे मला हे ड्रेस खूप आवडले. हा ड्रेस तर मला खूप आवडला जेव्हा मी तिथं वेअर करून बघितले. त्यामुळे सातशे रुपयात फुल ड्रेस आणि कपडा पण चांगला, ए वन क्वालिटीचा कपडा तुम्हाला मिळत असेल तर नक्कीच घेऊ शकतो आपण, नाही का. आणि सगळ्यांसोबत आपलं पण काम होऊन जाते. तर चला आता भेटू. आणि हो, काय झालं ना, सगळ्यांची ना ब्लॉग नाही टाकला मी, सगळ्यांची तब्येत खराब झाली होती काल, म्हणजे कबीरची, सानंदची आणि यांची आज झाली. तर दवाखान्यात गेले, सगळ्यांचे पोट बिघडले, फक्त मी सोडून घरातले सगळे आजारी होते.
फक्त सानन आणि मी. आता माहीत नाही माझा नंबर का माझा नंबर आहे का तर, कारण का सगळ्यांचे पोटं खराब झाले. ते मी बाहेरचं खूप कमी खाते, हे पण खात नाही जास्त आणि मी पण खात नाही. खाल्लं ते एक दोन घास. काल पण आम्ही मी थोडंसंच खाल्लं, मा बाकीचं सानन कबीरला देऊन दिलं, कारण का मला बाहेरचं जास्त खाल्लं का त्रास होतो, मग डायजेशन माझं पूर्ण ब खराब होऊन जातं. तर त्याच्यामुळं आज सगळ्यांच्या तब्येता काल खराब होत्या, दवाखान्यात नेलं. आज यांची खराब झाली तर हे दवाखान्यात गेले. तर असा शेड्यूल चालला आहे तब्येतीचा आमची. तर त्याच्यामुळं बाहेर पावसाळा आहे, त्यामुळं बाहेरचं खाणं टाळा. मी तर टाळते. पोरांना किती सांगितलं तर मुलं ऐकत नाही. त्याच्यामुळे जेव्हा त्यांच्यावर स्वतःवर वेळ येते ते बरोबर करतात मग, आहे की नाही. तर चला आता भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.